तर मुंबईसह रायगड, ठाणे आणि पुण्याला रेड अलर्ट दिला गेलेला आहे. हवामान विभागाकडून नवा अलर्ट जारी केलेला आहे. अतिशय महत्त्वाची बातमी, मुंबईसह रायगड, ठाणे आणि पुण्याला सुद्धा रेड अलर्ट दिला गेलेला आहे. हवामान विभागाकडून नवा अलर्ट जारी केलेला आहे. याआधी रायगड आणि पुण्याच्या घाटमाथ्याला रेड अलर्ट दिला गेलेला होता. आता मात्र नवीन माहिती समोर येते. मुंबईसह रायगड, ठाणे आणि पुण्याला रेड अलर्ट आहे. माझे सहकारी जुई जाधव या संदर्भातली माहिती देत आहेत. जुई,
अगदीच आपण पाहतोय तृप्ती की कालपर्यंत हवामान विभागाने मुंबईला ऑरेंज अलर्ट जाहीर केला होता, मात्र आता जी माहिती मिळते त्या माहितीनुसार मुंबईला रेड अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. आणि केवळ मुंबईच नाही तर मग आपण जर पाहिलं तर मग मुंबईसह इतर भागातच म्हणजेच पालघर, ठाणे, पुणे, रायगड, गुजरात या ठिकाणी देखील रेड अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. त्यामुळे निश्चितच नागरिकांना काळजी करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. मुंबईमध्ये देखील खरं तर पावसाने जरा कुठे उसंत घेतली होती, परंतु आता पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे, कारण का रेड अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. शाळांना सुट्टी जाहीर केलेली नाही, मात्र जर हा पाऊस असाच कायम राहिला दिवसभर तर मात्र आज देखील मधल्या सत्रातल्या ज्या शाळा आहेत त्या भरणार नाही, शाळांना तात्काळ सुट्टी दिली जाऊ शकते. मात्र अद्याप तरी मुंबईमध्ये मुसळधार पाऊस काही ठिकठिकाणी पडतोय, सगळीकडे पडत नाहीये कालसारखा, परंतु येत्या काही तासामध्ये हा पाऊस असाच पडणार असल्याचं सांगी सांगण्यात आलं आहे मुंबई हवामान विभागाकडून. तृप्ती.
निश्चित जुई, अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहिती करता. तर मुंबईसह रायगड, ठाणे आणि पुण्याला रेड अलर्ट दिला गेलेला आहे. आज शाळा भरवण्यात आलेल्या आहेत मुंबईमधल्या, मात्र मधल्या सत्रांमधल्या शाळा कदाचित त्यांना सुट्टी जाहीर होऊ शकते. पावसाचा अंदाज घेऊन या संदर्भातल्या सूचना शाळा देऊ शकतात, मात्र खबरदारी घेण्यास सगळ्यांनाच सांगण्यात आलेलं आहे. या भागामध्ये पुन्हा एकदा रेड अलर्ट दिला गेलेला आहे. मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस कोसळल्यामुळे काल अनेक ठिकाणी पाणी साठलेलं होतं, रेल्वे वाहतुकीवरती परिणाम झाला, जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालेलं होतं आणि पुन्हा एकदा रेड अलर्ट दिला गेल्यामुळे सगळ्यांनी खबरदारी घेण्याचं आवाहन सुद्धा केलं गेलंय.